आपल्या शरीरामध्ये व्हिटॅमिन्सची किती आवश्यकता आहे, व्हिटॅमिन्स किती महत्त्वाचे आहेत हे तर आपल्याला माहितीच आहे. पण प्रत्येक व्हिटॅमिनची अशी वेगळी कार्यप्रणाली आहे, जसे की आपल्या त्वचेसाठी, आपल्या केसांसाठी, त्यांच्या आरोग्यासाठी, स्नायूंचे चांगले आरोग्य राखण्यासाठी, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आणि सगळ्यात मेन म्हणजे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करण्यासाठी Vitamin E हे खूप महत्त्वाचं आहे. आज आपण व्हिटॅमिन ईची कॅप्सूल म्हणजेच कॅप्सूल Evion four hundred विषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तिचे फायदे, तिचा डोस, व्हिटॅमिन ईमधील ऑइल जर आपल्याला चेहऱ्याला किंवा केसांसाठी लावायचं आहे तर ते कशा प्रकारे लावायचं ह्याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी फार्मासिस्ट प्रियांका, Priyanka's Pharmacy तुमचं खूप खूप स्वागत करते. Capsule Evion four hundred ज्याचं की इन्ग्रेडियंट आहे Vitamin E किंवा टोकोफेरल ॲसिटेट. Vitamin E चे फायदे काय काय आहेत? Vitamin E हे एक अँटीऑक्सिडंट आणि अँटी इन्फ्लमेटरी गुणधर्म असणारा व्हिटॅमिन आहे, ज्याच्यामुळे आपल्या शरीराला खूपसे फायदे होतात. Vitamin E ही एक सप्लिमेंटरी टॅबलेट आहे जी आपल्याला विदाऊट प्रिस्क्रिप्शन आपण आपल्या मेडिकलमधून फार्मासिस्टकडून घेऊ शकतो. हे एक ओ टी सी मेडिसिन आहे. आता आपण याचे फायदे काय काय आहेत, त्याचे किती उपयोग आहेत हे जाणून घेऊया. Vitamin E हे दृष्टीसंदर्भात ज्या समस्या आहेत त्यांच्यामध्ये खूप महत्त्वपूर्ण भूमिका निभावते. व्हिजनशी रिलेटेड समस्यामध्ये ह्याचे कार्य खूप चांगले आहे आणि त्यासाठी Vitamin E हे इम्पॉर्टंट आहे. हे रोगप्रतिकार शक्ती वाढवते. Vitamin E स्नायूंचे आरोग्य चांगले करते, ज्याच्यामुळे पायामध्ये येणारे गोळे, ज्याला आपण क्रॅम्प म्हणतो, ते कमी येतं. हे व्यायामामुळे जे स्नायूंचा लॉस होतो त्याच्यामध्ये स्नायूंचा लॉस होऊ नये ह्याची काळजी घेते. ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस म्हणजे काय, तर ह्याच्यामध्ये फ्री रॅडिकल्स आणि अँटीऑक्सिडंट ह्यांचे संतुलन बिघडते आणि ह्याच्यामुळे ऊतींचे आणि पेशींचे नुकसान होऊ शकते आणि मग त्यांचे नुकसान झाल्यामुळे चेहऱ्यावरती सुरकुत्या येणे, त्याचप्रकारे लवकर वृद्धत्वाची प्रक्रिया होणे आणि काही आजारही होऊ शकतात, जसं की हृदयरोग असेल, कर्करोग असेल आणि मधुमेह. Vitamin E अँटीऑक्सिडंटला डिफेन्ससाठी जास्तीत जास्त बूस्ट करतं आणि त्याच्यामुळे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस हा कमी येतो. Vitamin E स्काल्पमधील जे रक्ताभिसरण असतं ते चांगलं करतं, वाढवते, कारण त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म आहेत आणि त्याच्यामुळे आपले केस वाढण्यासाठी मदत होते. त्याचप्रकारे केसांचे आरोग्य देखील छान होते. Vitamin E हे आपल्या स्किनला, त्वचेला मॉइश्चरायझर प्रोव्हाइड करते, कोलेजन वाढवते आणि त्याच्यामुळे त्वचेवरती नैसर्गिक चमक येते आणि त्वचेचे आरोग्य छान होते. जे संरक्षणात्मक घट आहे ह्याच्यामुळे काय होतं की जसं वय वाढत जातं त्यानुसार विचार करण्याची क्षमता कमी होते, लक्ष केंद्रित न होणे, अभ्यास न होणे, एखाद्या गोष्टीचा तर्क न लावू शकणे, आठवण न राहणे, तर याकडून आपल्याला Vitamin E हे संरक्षण देते आणि आपल्या मेंदूची कार्यप्रणाली आहे ती वाढवते. आणि सगळ्यात मेन म्हणजे Vitamin E हे रोगप्रतिकार शक्ती, रोगप्रतिकार प्रणाली चांगली करते. आणखीन एक म्हणजे cyclic breast pain. Cyclic breast पेनमध्ये काय होतं की स्त्रियांमध्ये मासिक पाळीच्या आधी ब्रेस्ट हेवी झाल्यासारखी वाटते, ब्रेस्ट दुखत असल्यासारखी होते आणि एकदा मासिक पाळी आली म्हणजे पिरियड्स आले की ही लक्षणे निघून जातात. तर ह्याला सायकलिक ब्रेस्ट पेन असं म्हणतात. तर हे सायकलिक ब्रेस्ट पेन मॅनेज करण्यासाठी Vitamin E capsule ही तुमच्या गायनॅकॉलॉजिस्टकडून तुम्हाला दिली जाते आणि त्याच्यामुळे हे पेन कमी होतं. आता आपण बघूया की व्हिटॅमिन ईचा डोस कसा घ्यायचा. तर Vitamin E ही टॅबलेट ही न्यूरोप्रोटेक्टिव्ह आहे, त्याच्यामुळे ही रात्री किंवा संध्याकाळी घेतली जाते. Evion four hundred कॅप्सूलचा एक टॅबलेट तुम्ही एकदा रात्री घेऊ शकता किंवा जसं तुमच्या डॉक्टरांनी प्रिस्क्राईब केले एम जीमध्ये त्याप्रकारे तुम्ही घेऊ शकता. आता आपण बघूया की Vitamin E कॅप्सूलमधील जे ऑइल आहे Evion कॅप्सूलमधील, जर ते आपल्याला लावायचं असेल चेहऱ्यावरती केसांसाठी तर ते आपण कसं लावू शकतो. चेहऱ्यावरती लावताना चेहरा स्वच्छ धुवून घ्या, कॉटनच्या कपड्याने पुसून घ्या. एक इव्हिऑनच्या कॅप्सूल असते त्याच्यामधील तेल व्यवस्थित पूर्ण चेहऱ्याला लावून मालिश करा. हे तुम्ही रात्रभर ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी धुवून टाकू शकता. दुसरं म्हणजे जर तुम्ही घरगुती हळद असेल, कोरफड यांचा फेस पॅक मुलतानी मातीचा लावत असाल तर तुम्ही या फेस पॅकमध्ये आठवड्यातून एक ते दोन वेळा तुम्ही Evion कॅप्सूलमधील जे ऑइल आहे ते मिक्स करून सुद्धा लावू शकता, त्याचे पण चांगले फायदे दिसतात. आणि ह्याच्या पुढे जाऊन जर सांगायचं असेल तर तुम्हाला स्किनसाठी Evion लावायची आहे रेग्युलर तर तुम्ही इव्हिऑनचं जे मॉइश्चरायझर येतं ते लावू शकता, कारण त्याच्यामध्ये काही असे इन्ग्रेडियंट्स असतात की ते चांगल्या प्रकारे आपल्या चेहऱ्यावरती पेनिट्रेट करून ते व्हिटॅमिन ई जास्तीत जास्त आतमध्ये जाण्यासाठी मदत होते. आणि जेव्हा तुम्ही केसांना इव्हिऑनची कॅप्सूल लावायची असेल तेव्हा तुम्ही केसांना ऑइल लावून मसाज करता त्यावेळी त्याच्यामध्ये एक इव्हिऑनची कॅप्सूलचं ऑइल मिक्स करा आणि ते पूर्ण केसांना मॉलिश करा की ज्याच्यामुळे केसांच्या वाढीसाठी आणि केसांचे आरोग्य छान राहण्यासाठी आपल्याला मदत होईल. नैसर्गिक कोणकोणते पदार्थ आहेत ज्याच्यामधून आपल्याला Vitamin E मिळतं? वनस्पती आधारित तेल, मग सूर्यफूल तेल असेल, वीट जर्म ऑइल म्हणजेच गव्हाचे जंतू तेल, त्याच्यामधून आपल्याला चांगल्या प्रकारे Vitamin E मिळते. काजू, बदाम, शेंगदाणे, सूर्यफुलाच्या बिया, पालेभाजी जसं की पालकमधून, लाल शिमलामधून, फळांमध्ये आंबा आणि किवी ह्याच्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे Vitamin E मिळतं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की Vitamin E हे आपल्या शरीरामध्ये किती महत्त्वाचं आहे, त्याची किती कार्यप्रणाली आहे. त्याचप्रकारे Evion कॅप्सूलविषयीची संपूर्ण माहिती, ती कशी वापरायची, चेहऱ्याला लावायची असेल तर कशा प्रकारे लावायची आणि कोणत्या व नैसर्गिक गोष्टींमधून आपल्याला ते मिळतं ह्याच्याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघितली. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काळजी घ्या, निरोगी राहा.